केंद्र शासनाने नवा चालक कायदा लागू केला आहे. हा कायदा चालकांवर अन्याय करणारा असल्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा. ई ऑटो रिक्षांना परमिट लागू करण्यात यावे व ऑटो चालकांसाठी घोषणा करण्यात आलेली कल्याणकारी मंडळाची त्वरित अंमलबजावणी करावी. यासाठी शहरातील युवा परिवर्तन ऑटो असोसिएशन तथा भद्रावती ऑटो असोसिएशनतर्फे तहसीलदारांना आज बुधवारी निवेदन सादर करण्यात आले. यावेळी ऑटो संघटनांचे सदस्य उपस्थित होते.
भारत सरकारच्या विरोधात जो भारत सरकारने कायदा लावला आहे चालकासाठी, हा चालकासाठी जो कायदा आहे एक दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये दंड, हा कायदा म्हणजे एक अन्याय करण्यालायक आहे. त्यामुळे भारतातील सर्व ट्रक चालक, ऑटो चालक, टॅक्सी चालक सर्वांनी जो संप पुकारला आहे त्या संपाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि हा कायदा त्यांनी रद्द करण्यात यावं. समजा एखादी ड्रा चालकाच्या नजरचुकीनं समजा एखादा मेला, त्या चालकाची काही गु गुन्हा नसताना आणि समजा ॲक्सिडेंट झाला तर त्यालाही सुद्धा दोषी पकडायचं का? कारण कधी कधी का होते, नजर चुकीमुळे होते. कधी कधी गाडी उभी राहिली, ड्रा ड्रा ट्रक उभा आहे, समजा मागून मारलं कोणी, ते गलती, हे सर्व गलती म्हणजे चालकावरच आहे का? तर हा याच्यासाठीच नाही तर स चालक म्हटल्यानंतर आज मोटरसायकलवाला आहे, सर्व आहे, हा सर्वांसाठीच कायदा लागू आहे. तर हा कायदा तुरंत रद्द करण्यात यावं यासाठी आम्ही जो एक संप केला आहे आणि हा जर कायदा रद्द नाही झाला, पुन्हा जर समजा हा कायदा जर चालू करण्याचा प्रयत्न केला आणि भारतामध्ये पुन्हा ट्रक चालक यांनी जर पा पुन्हा संप पुकारला, त्यावेळेस आम्ही पूर्णपणे त्यांना सहकार्य करून पुन्हा पाठिंबा देऊ.